हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना भरपूर भरपूर थंडी आहे, कारण आता हिवाळा चालू झाला आणि कडाक्याची थंडी आणि भरपूर धुके. आणि इथे तुम्ही पाहू शकता बघा सूर्योदय किती छान आलेला आहे. आणि चला आज ना खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे बरं का मला उठायला. आणि ऊन बघा घरामध्ये आलेलं आहे, कारण थंडीमुळे ना काही बोलता पण येईना, तेवढी कडाक्याची थंडी वाढलेली आहे. तर सगळीकडेच थंडी भरपूर असेल. तर आमच्या इथं सोलापुरी पण ना खूप म्हणजे खूप थंडी आहे. तर आत्ता सकाळचे बघा सव्वा सात साडेसात वाजले आहेत आणि मी अंगण वगैरे झाडू मारून आले, सडा वगैरे मारून आला, आणखीन माझी काही आंघोळ झालेली नाही. मग नं अगोदर म्हटलं आता चला बाहेरचं तरी अंगण झाडू मारून झालं आणि आता बेडरूम वगैरे आवरून घेऊया, म्हणून मी ती ना बेडरूम आवरायला घेतलेली आहे. तर अंथरुणं वगैरे सर्व घडी वगैरे घातले आणि शौर्यची खेळणी वगैरे ना बेडवरच पडलेली असतात, कारण तो बेडवरतीच मी त्याला खेळायला लावते. कारण आता भरपूर थंडी ना, मग काय करतो की सकाळी पण ना बाहेरच उठून खेळायला चालू करतो किंवा विंडोजमध्ये बसायचं उठल्या उठल्या. थंड वातावरण असतं, त्याच्यामुळे सारखी सर्दी खोकला हे चालूच आहे, कारण वातावरण बदलले की नाही मुलांना सर्दी खोकला चालू होतोच. आणि आत्ता जस्ट माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी इथे किचनमध्ये आलेले आहे आणि चहा वगैरे बनवला. आणखीन मला नाश्ता झाल्यानंतर चहा बनवायचा आहे आणि खूप उशिरा झाल्यामुळे म्हटलं आता चला पटकन ना उपमा बनवूया. आणि हा मोठा रवा आहे बरं का उपम्याचा, आणि याचा ना उपमा खूप छान होतो आणि आहोंना आवडतं. मग आहोंना कसं बारीक रव्याचा ना उपमा आवडत नाही, तर असा मोठ्या जाड रव्याचा उपमा आवडतो. मग माझ्या माहेरी ना खपली गव्हाची ना जोड गव्हाची ना फोडून वगैरे आणलेले असतात ना, मग ते त्याचं ना उपमा बनवतात, खूप छान होतो बरं का त्याचा. आणि आणि खूप म्हणजे खूप ना असं आणि घरचं ऐकत नाही, खूप म्हणजे खूप त्याचं फार होतं म्हणून जास्त प्रमाणात बनतं घरचं. आणि विकतचं इथे मी जाड रवा आणलेला आहे उपम्यासाठी. तर इथे बघा तेल गरम झालं आणि जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी चांगली फुलल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी कांदा आणि कढीपत्ता कोथिंबीर घेतलेला आहे आणि मी भरपूर सारा कांदा ॲड केला, कारण कांद्यामुळे ना खूप छान टेस्ट लागते बरं का या उपमेला. मी इथे बघा तुम्ही पाहू शकताय भरपूर असा कांदा ॲड केलेला आहे आणि सोनेरी रंग येईपर्यंत ना मी कांदा थोडासा परतून घेते आणि त्याच्यामध्ये ना कढीपत्ता ॲड केलेला आहे. आणि कढीपत्तामुळे ना खरंच खूप छान लागतो बरं का. कुठल्याही नाश्त्याची सुरुवात आपण कढीपत्त्याने करतोच. आणि इथे मी मिरची ॲड केली, कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि मी मिरची थोड्याच प्रमाणात वापरले.
कारण शौर्य पण खाणार आहे. शौर्य जास्त तिखट खात नाही म्हणून मी थोडंच नाही तर मिरची वगैरे टाकून ना छान अशी फोडणी दिली आणि शेंगदाणा पण ॲड केले आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता चला दुसऱ्या शेगडीवरती ना पाणी उकळत ठेवलेलं होतं आणि ते पण पाणी ॲड करते. आणि पाणी गरम पाणी टाकल्यामुळे ना लवकर या उपम्याला ना उकळ येते. मग उकळ आले की आपण पटापट रवा वगैरे टाकून ना छान असा उपमा बनवू शकतो. तर इथे ना छान इथे ना उपम्याला उकळी येते. आणि आता चला चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडं थोडं ना रवा टाकत ना मी इथे उपमा बनवते, कारण एकदमच रवा पडला ना तर काय होतं गुठळ्या आणि गाठी बनतात या उपम्याला. म्हणून इथे बघा मी थोडं थोडं रवा टाकून ना छान असा उपमा बनवून घेते. आणि पाच मिनिटांना याच्यावरती झाकण ठेवायचं आणि खरंच खूप छान असा हा रवा फुगतो बरं का. आणि थोड्या प्रमाणात बनवलं तरी पण ना भरपूर सारा हा आपला उपमा तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान असा ना सुटसुटीत आपला उपमा बनलेला आहे. आहोंना असाच आवडतो बरं का उपमा, म्हणून मी आहोंसाठी आज उपमा बनवलेला आहे. मग एरवी कसं होतं माहिती आहे, बारीक रव्याचा उपमा करते मी, पण आहोंना आहो आवडत नाहीत आहोंना आणि खात पण नाहीत त्यांनी. म्हटलं आता चला त्यांना म्हटलं की बाजारामध्ये किराणाच्या ना येताना मोठा जाड रवा आणा आणि तुमच्यासाठी मी उपमा बनवून देते. तर इथे बघा वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि खरंच जबरदस्त याची टेस्ट झाले बरं का. आणि दिसायला सुद्धा एकदम किती सुंदर दिसते, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे ना मी आहोंना ना उपमा वगैरे दिला आणि सोबत ना लिंबू, खरंच खूप भारी लागतं बरं का. उपम्यावरती असे लिंबू पिळून ना एकदम असं टेस्टी लागतं. आणि चला मी, आई आणि आहो आम्ही सर्वजण इथे ब उपमा वगैरे खाऊन घेतलो. आई इथे कणिक मळत आहेत आणि तोपर्यंत मी इथे शौर्याला रेडी वगैरे करते, कारण श आज खूप उशीर झाला म्हणून मी शौर्यासाठी ना फक्त एक चपाती बनवली आणि त्याच्या आवडीची भेंडीची भाजी बनवलेली होती. आणि त्याला ना मिठाचं ना भेंडी खूप म्हणजे खूप आवडतं. आणि मी ते शौर्याला रेडी वगैरे करून ना स्कूलला पाठवलं. आणि ते बघा नंतर साडेदहा वाजता मी ते कपडे वगैरे वॉश केले आणि बाहेरून आला टाकले. आणि आज आपल्या घरचं काम होणार आहे, तर ते काय तुम्हाला पुढे समजेलच, व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघा solar च्या प्लेट्स वगैरे आलेल्या आहेत आणि आता ना आपल्या घरी solar बसवणार आहे. तर चला तुमच्याशी मी शेअर करते, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर करते. आणि आत्ताच बघा जस्ट ना solar च्या प्लेट्स वगैरे येऊन उतरलेल्या आहेत आणि याच्या आधी ना पैपा वगैरे आलेल्या होत्या, मी काही ते शूट केलं नाही आहे. आणि इथे बघा दादांनी ना त्या वरतीच टेरेसवरती आणून प्लेट्स वगैरे लावले solar च्या. आणि आम्ही ना हे ल्युमिनन्स कंपनीचं ना solar बसवणार आहे. तर खरंच खूप म्हणजे खूप याचा ना solar चा फायदा पण आहे आणि याला बिल पण येत नाही. आणि इथे बघा या दादांना खूप छान असे ना पैपा वगैरे लावून त्यांनी अगोदरच लावून घेत ठेवल्या होत्या, कारण मला ते शूट केलं नाही, मी घरी नव्हते त्या दिवशी.
मग आहोंनी पण आहोंना पण लक्षात नाही आहे शूट घ्यायचा, म्हणून बघा इथे ना दादाने खूप छान असे ना solarसाठी पाईपा वगैरे त्यांनी उभा केल्या. आणि solarचं ना तीन प्रकारे असतात बरं का. आणि हे वीज ना एम एस ई बीला ग जोडलेलं जातं आणि याच्यामुळे ना बिल पण खूप कमी येतं. आणि हे आहे आमचं ongridsolar आहे आणि बॅटरी लागत नाही याला, पण लाईट गेल्यावर solar पण चालत नाही बरं का. आणि इथे बघा प्लेट्स वगैरे बसवत आहेत. आणि हे आमचं आहे ऑन ग्रीडचं आहे. आणि याच्यामध्ये तीन प्रकार असतात, ऑफ ग्रीड, ऑन ग्रीड आणि हायब्रिड solar असं ना असतं. आणि सरकारचं ना सबसिडी पण असते बरं का याला. आणि जास्तीत जास्त ना तीन किलो वॅटपर्यंत जास्त सबसिडी ऑन ग्रीड सिस्टीमला जास्त असते. तर कंपनीची ना साईड व्हिजिट पण असते, किती किलो वॅट लागेल ते पण असतं बरं का. आणि नेट मीटरसाठी अर्ज आणि एम एस बी तपासणी ह्याचं खूप म्हणजे खूप असतं याचंही solarचं. आणि solarचा फायदा म्हणजे महिन्याचं ना वीज बिल खूप कमी येतं आणि पंचवीस वर्ष ना या पॅनल वॉरंटी घराची पण किंमत वाढते आणि ह्याला पॅनल वॉरंटी पण बसवली जाते. आणि साधारणपणे याची माहिती मला जेवढी आहे तेवढीच मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथे बघा काही पाईप्स, वायरिंग वगैरे जे काही आहेत ना त्यांनी इथे ना छान असं बसवत आहेत हे दादा वगैरे आलेले. आणि हे ऑन ग्रीडला ना बॅटरी नसते बरं का. आणि घरगुती solar ना निवडताना आपल्या घरात ना विजेचा किती वापर होतो त्यानुसार ना आपण घरगुती वापरासाठी दोन किलो वॅट किंवा तीन किलो वॅट किंवा पाच किलो वॅट या सिस्टीमचे solar ठरवायचं असतं. आणि तसेच ना आपलं हे बसवताना ना बजेट किती आहे, आपल्याकडे किती जागा उपलब्ध आहे या गोष्टीचा पण विचार करायचा आहे. चला तर मग मी आज तुम्हाला ना वरती जाऊन ना टेरेसवरती जाऊन तुम्हाला दाखवते आपल्या solarची पूर्णपणे झालेलं आहे बसून. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर शंभर युनिटची लागते आणि लहान घरला ना शंभर युनिट लागतं, तर मोठ्या घराला जास्तीत जास्त ना युनिट लागू शकतं, तर दोनशे ते चारशे युनिट पण ना लागू शकतं. तर तुम्हाला तर माहितीच आहे खाली आमच्या चार रूम आहेत, वरती दोन दोन मजला घर असल्यामुळे solar रोज किती वीज आपण जनरेट करतो त्यानुसार असतं बरं का. आणि इथे ना solarचं पूर्णपणे काम झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला मी आता ना पूर्ण आता solar आपल्या घरावरती बसवलेलं तुमच्याशी शेअर करते. तर एक किलो वॅटला ना solar बसवलं तर ना चार ते पाच भरतं, तर दोन किलोला आठ ते दहा, तीन किलोला बारा ते पंधरा असं युनिट पडत असतं बरं का. आणि solarचं ना उन्हाळ्यात जास्त याचं ना विजेचं जनरेशन वाढतं आणि हिवाळ्यात कमी असतं आणि पावसाळ्यात ना जास्तीत जास्त कमी, पूर्णपणेच कमी असतं. आणि तसेच ना solar प्लेट्सचं ना पण गुणवत्तानुसार असते बरं का. आणि काही याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीचे पण असतात. इथे बघा पाईप आणि जे काही वायरा वगैरे आहेत ना ते पण तुम्हाला मी इथे दाखवते.
आणि खूप प्रकारचे ना कंपनीच्या पण असतात. हे आम्ही लुमिनन्स कंपनीचं ना solar बसवलेलं आहे. तीन किलो वॅटचं solar बसवलेलं आहे आणि प्लेटसुद्धा सहा आहेत आणि ल्युमिनन्स कंपनीचं आहे. आणि solarचा ना खर्च दोन लाख आलेला आहे. तर त्यात ना सबसिडी ना अठ्ठ्याहत्तर हजार असते आणि सरकारचं वीज नसताना सुद्धाही चालत नाही आणि याचं ना वीज ना बिलच नसतं. आणि खरंच खूप छान इथे ना आपलं solarचं काम पूर्णपणे झालेलं आहे. तर तुम्हाला आमचा solar कसा वाटला तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुम्हाला माहिती असेल solarबद्दल तर ते मला कमेंट करा. मला जेवढी माहिती होती मी तेवढं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर सूर्यप्रकाश जेवढं जास्त असतो ना तेवढं याचं युनिट पडत असतं आणि कमी असले की कमी असतं जनरेशन त्याच्या सूर्यप्रकाशाच्या मानाने. आणि सर्वच कंपन्या वेगवेगळ्या पण कंपन्या असू शकतात, अदानी, टाटा, विक्रम, गोल्डी, वारी असे सर्वच कंपन्या आहेत. मला काही ह्याच्यामध्ये कुठल्याही कंपनीची जाहिरात करायची नाही, पण माहिती असावी म्हणून मी तुम्हाला सांगितले आणि माझा वैयक्तिक हा प्रश्न आहे. तर मी अहोंकडूनही सर्व माहिती गोळा केली आहे. मला जास्ती तेवढं काही solarबद्दल माहिती नव्हती, तरी पण मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि आज आम्ही बसवलेलं solar आहे ना ongridsolar आहे आणि ल्युमिनन्स कंपनीचं आहे आणि खरंच खूप छान इथे आमचं solarचं काम झालेलं आहे. चला तर मग आता पुढच्या आपल्या कामाला. तुम्ही पाहिलेलंच आहे आपलं घरचं काम पूर्ण झालं solarचं आणि इथे मी झाडू वगैरे मारायला घेतलेलं आहे.
ही बघा, मी काल ना एक मनी प्लांट आणलेला आहे, तर इथे मी खूप छान असं लावलेलं आहे. हं, मला ह्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे. तुम्हाला जर या मनी प्लांटबद्दल जास्ती माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की कुठल्या दिशेला ठेवलं पाहिजे हे आपण आणि कसं लावलं पाहिजे. मी तर ना बॉटलमध्ये असं लावून ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी वगैरे ॲड केलं आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय. एवढंसं छोटंसं मी काल एक रोपटं आणलेलं आहे मनी प्लांटचं. इथे मी ना पाण्यामध्ये असं बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि याला कसं लावायचं आणि कसं कुंड्यामध्ये वगैरे मला ते थोडंसं तुम्हाला माहिती असेल तर मला सजेस्ट करा. आणि इथे ना मी शौर्यसाठी ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण त्याला दोन तीन दिवस झालं सर्दी जाम झालेली आहे, कारण थंडीचं वातावरण खूप आहे ना, त्याला लगेच सर्दी झालेली आहे. म्हणून इथे ना मी त्याला त्याच्यासाठी ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इथे बघा सकाळी ना कांद्याची पात आली ते दहा रुपयाला आणि खूप छान अशी नाही कांद्याची पात आहे, तुम्ही पाहू शकताय. दहा रुपयाला म्हटले की ताजी फ्रेश अशी कांद्याची पात होती, म्हणून मी इथे ना कांद्याची पात घेतलेली आहे. इथे बघा मी आज ना chole आणि भटुरे बनवणार आहे. त्यासाठी ना इथे मी chole भिजत घातले होते, सकाळी अकरा वाजता भिजू घातलेले होते आणि ते ते आता ना खूप छान असे ना फुललेले आहेत, तुम्हाला दाखवते.
तर आज दिवसभर भरपूर काम झालं आपलं solarचं आणि स्वयंपाक बनवायला मला उशीर पण झाला संध्याकाळी. आणि इथे मी छोलेची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर chole मी सकाळी भिजू घातले होते आणि आता कुकरला लावून घेते. त्याच्यामध्ये ना तेजपत्ता, दोन काळी मिरी, लवंगा, थोडीशी हळद, तेल टाकून ना मी ते कुकरला दोन शिट्ट्या काढून घेते आणि तोपर्यंत ना बाकीची तयारी करते पुरी वगैरे बनवण्यासाठी. तर chole भटुरे बनवावं म्हटलं, पण अगोदर म्हटलं आता भटुरे कोणच खाणार नाहीत मैद्याच्या, तर म्हटलं आता चला घरच्या गव्हाच्या पिठापासून छान असे ना पुऱ्या बनवूया. म्हणून इथे ना मी पुरी बनवायला ना अगोदर गव्हाचं पीठ मळून घ्यावं लागतं. तर याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर टाकलेली आहे. आणि चला आता थोडं थोडं पाणी करत ना मी हे गव्हाचं पीठ मळून घेते. आणि जास्त ना पातळ मळायचं नाही बरं का, पुऱ्या बनवण्यासाठी ना थोडंसं घट्टच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ना त्याचा आकारसुद्धा गोल येतो आणि पुऱ्यासुद्धा खूप छान फुगतात. मी याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तुम्ही पाहू शकताय. मी जसं सांगितलेलं आहे ना recipe पुरीची, तुम्ही नक्की अगदी तशी तशी बनवा आणि खरंच त्याचा कलरसुद्धा खूप छान होतो बरं का पुऱ्याचा. आणि इथे ना मी कुकर बंद करून घेतलेला आहे. दोन तीन शिट्ट्या झाल्या आणि ते आता शिजला असेल chole, कारण आपण सकाळपासून भिजत घातले असल्यामुळे ना लवकर शिजतायत. आणि इथे ना एक दहा मिनटं आपण ना पीठ भिजवण्यासाठी ठेवते आता मी, आणि तोपर्यंत मला भाजीची तयारी करून घेते. आणि कारण भाजी पहिल्यांदा बन बनवलं ना पण पटकन आपल्याला पुऱ्या बनवून सर्वांना गरमागरम जेवायला वाढता येईल. आणि आता ना मी मिक्सरला वाटून घेते काय काय साहित्य लागते ते. आणि येथे ना एक टमॅटो घेतलं, कोथिंबीर, कांदा वगैरे घेतला आणि ते आता मी बारीक कट करून घेणार आहे. तर ते इथे बघा फ्रेश अशी ताजी कोथिंबीर होती, मी असे डब्यात ठेवते नेहमी. मग इथे ना chole पण आपले छान शिजले होते का नाही मी ते चेक करत होते आणि शिजले होते. आणि आता थोडंसं मॅश करून घेते, मी जास्तीचं मॅश करणार नाही कारण थोडंसं ना chole म्हणजे दिसले पाहिजे भाजीमध्ये, म्हणून मी थोडंसंच मी मॅश केलं. आणि आता कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर, लसूण मी मिक्सरलाच वाटून घेते. आणि कढई इथे मी अगोदरच ना शेगडीवरती ठेवलेली आहे. चला हे मिक्सरला मी वाटून घेते. आणि बारीक जर चिरला असेल त्यांना कांदा आणि टोमॅटो डायरेक्ट फोडणीमध्ये तरी टाकलं तरी पण चालतं. मी थोडंसं मोठा मोठा चिरला होता म्हणून मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तर तेल गरम झालं, जिरं टाकून घेतलं, तर त्याच्यामध्ये ना सर्व पेस्ट बनवली होती ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट ती ॲड केलेली आहे. आणि एक दोन मिनटं ना त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. तर याच्यामध्येच ना मी चवीपुरतं मीठ टाकते. अगोदर शिजताना पण मी मीठ टाकलं होतं म्हणून मी इथं थोड्याच प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. आणि आता चला छान आता ना तेल सुटतंय आपल्या मसाल्याला. आणि याच्यामध्ये ना एक चमचा ब्याडगी तिखट आणि घरगुती काळा मसाला आणि थोडासे थोडीशी हळद. आणि जास्तीचं मी काय विकतचे मसाले ॲड करत नाही, घरगुती जेवढे आहेत तेवढंच त्या मसाल्यापासून मी कुठलीही भाजी बनवते. आणि इथे बघा मी थोडासा गरम मसाला वापरलेला आहे आणि गरम मसाल्यामुळे खूप छान टेस्टी येते आणि ब्याडगी तिखटामुळे ना याला कलर पण येतो भाजीला. आणि इथे ना chole आपले छान शिजले होते ते पण ॲड केलं आणि दोन मिनटं परतून घेतलं.
आणि नंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी ओतून मी म्हणजे जास्त म्हणजे घट्ट बनवलं नाही पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे भाजीमध्ये. वरून थोडीशी कोथिंबीर पेरली. खरंच याचा ना स्मेल खूप जबरदस्त, घरभर त्याचा सुगंध येत होता बरं का छोल्याच्या भाजीचा. आणि पुरी आणि छोल्याचा भाजी अप्रतिम. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथे ना मी पुऱ्या बनवण्यासाठी तयारी चाललेली आहे माझी. तर अगोदर टिश्यू पेपर वगैरे ना चाळणीमध्ये ठेवला, कारण थोडंसं पुरीला तेल लागत असतं ना. मग नंतर मी छोटे छोटे असे गोळे बनवून घेतले पुरी लाटण्यासाठी. आणि ते तुम्ही पाहू शकताय मी छोटे छोटे गोळे बनवले ते त्याच्या अशा पुऱ्या लाटून घेतल्या. आणि पुऱ्या काय जास्त पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडसर पुऱ्या लाटून घ्यायचं. आणि खरंच खूप छान असे ना पुऱ्या आपल्या इथे तयार होत आहेत. आणि आता चला मी आता ना सर्व पुऱ्या लाटून घेते. आणि ते तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्यांना ना कलर खूप म्हणजे खूप छान आलेला आहे. आणि ते मी सर्व आता पुऱ्या पटापट लाटून घेते. आणि बाहेरनं थंडी खूप वाढलेली आहे, तर गरमागरम पुरी आणि भाजी देते सर्वांना खायला. <laughs> आणि थंडीच्या दिवसात ना असं गरमच खावंसं वाटतं. आणि इथे बघा मी तेलामध्ये ना छान अशा पुऱ्या सोडून दिल्या आणि खरंच खूप छान इथे ना आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि छान झालेत बरं का पुऱ्या. आणि मला आवडते पुरी आणि भाजी आवडते, पण आज म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया, म्हणून मी आज ना छोलेची भाजी आणि पुरी बनवण्याचा <laughs> सकाळीच प्लॅन केला होता. म्हणून इथे ना मी छोल्याची भाजी आणि पुरी बनवलेली आहे. आणि आता गॅस सर्व पुऱ्या तळून घेते आणि सर्वांना आता खायला देते गरमागरम. आणि त्या माझ्या ना सर्व पुऱ्या तळून झाल्या. आणि आता चला सर्वांना मी वाढते आणि मी पण खाऊन घेते. आणि खरंच खूप म्हणजे खूप थंडी असल्यामुळे ना बोलता पण येईना. आणि ते बाबांना, आजी, आई त्यांचं सर्वांचं झालं तर खाऊन. आणि इथे ना मी आहोंसाठी ताट बनवते आणि इथे ना मी पण वाढून घेतलेलं आहे. आणि आता चला आहो आणि मी दोघंही ना टी व्ही बघत खूप छान इथे ना जेवण वगैरे करतो, कारण आमच्या घरात सर्वांना सवय झाली की टी व्ही पाहत जेवायचं. <laughs> मला तर तशी सवय नाही, कारण अगोदर सर्वांचं झालं होतं म्हणून म्हटलं आता चला मी पण हॉलमध्ये जाऊन ना छानपैकी आता ना जेवण करून घेते. आणि इथे ना आमचं जेवण वगैरे झालं, झाडून भांडी वगैरे झालं, कारण काहीतरी स्वयंपाक नवीन बनवलं ना भरपूर सारी भांडी पडतात. आणि मी भांडे पण घासून घेतले, कारण सकाळी खूप थंडी असते ना त्याच्यामुळे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.